Maratha Reservation: कुणबी नोंदींसाठी आता राबवली जाणार विशेष मोहीम, मुख्यमंत्र्यांनी घेतला पुढाकार. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास विनंती आहे. मराठवाड्यात ज्या प्रमाणात मराठा कुणबी नोंदी सापडायला हव्या होत्या त्या सापडल्या नसल्याची कबुली देतानाच या भागातील सर्व गावातील शंभर टक्के कुणबी नोंदी शोधण्यासाठी निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या समितीमार्फत विशेष मोहीम हाती घेतली जाईल असे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज मराठा आंदोलक मनोज जरांगे यांना दिले. राज्य सरकारच्या या आश्वासनावर जरांगे यांचे मात्र समाधान झाले नाही. येत्या वीस जानेवारीला मुंबईत येऊन उपोषण करण्यावर ते ठाम आहेत. मराठा आरक्षणासंदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली मंगळवारी सह्याद्री अतिथीगृह येथे बैठक पार पडली. या बैठकीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार, मंत्रिमंडळात उपसमितीचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील, समितीचे सदस्य राधाकृष्ण विखे पाटील, गिरीश महाजन, दिलीप वळसे पाटील, शंभूराज देसाई, निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे, निवृत्त न्यायाधीश मारुती गायकवाड आणि विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. तसेच विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे बैठकीला हजेरी लावली. या बैठकीनंतर मनोज जरांगे पाटील यांच्याबरोबरही दूरदृश्य प्रणालीद्वारे बैठक पार पडली. मुख्यमंत्री म्हणाले, मराठवाड्यात जशा नोंदी सापडल्या पाहिजेत तशा नोंदी सापडल्याच नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. कनिष्ठ अधिकाऱ्यांनी शिंदे समितीला सहकार्य केले पाहिजे, त्यांचे कर्तव्य आहे. अधिकारी सहकार्य करत नसतील तर आम्ही त्याची गांभीर्याने नोंद घेऊ. पूर्ण मराठवाड्यातील प्रत्येक गावातील दस्तऐवज शंभर टक्के तपासले जातील. विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांना तशा सूचना दिलेल्या आहेत. मराठवाड्यातील शंभर टक्के गावे तपासण्यासाठी विशेष मोहीम घेतली जाईल. तेलंगणामध्ये मोठ्या प्रमाणात कागदपत्रे आहेत, त्यात पुरावे मिळतील अशी खात्री शिंदे समितीला आहे. त्यासाठी समिती स्थापन केली जाईल. तीन पातळ्यांवर प्रयत्न. मराठा आरक्षणासाठी सरकार तीन पातळ्यांवर काम करत आहे. यात एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीच्या कुण कुणबी नोंदी शोधणे, मागासवर्ग आयोगामार्फत इम्पिरियल डेटा गोळा करून कायदा करणे आणि क्युरेटिव्ह पिटिशनद्वारे सर्वोच्च न्यायालयात आरक्षण मिळवण्यासाठी प्रयत्न करणे आदींचा त्यात समावेश आहे. मराठा समाजाला टिकणारे आरक्षण मिळेल असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. सगळ्या सोयऱ्यांचं काय झालं?
मनोज जरांगे पाटील यांनी सरकारने दिलेल्या आश्वासनांची आठवण करून दिली. ज्यांची कुणबी म्हणून नोंद सापडेल त्यांच्या पूर्ण कुटुंबाला, नातेवाईकांना प्रमाणपत्र द्यायचे, तसेच सगळे सोयऱ्यांनाही प्रमाणपत्र देण्याचे आश्वासन देण्यात आले होते, असे जरांगे यांनी सांगितले. सरकारने सगळे सोयरे हा शब्द अजून शासन निर्णयात घेतला नसून त्याबाबत निर्णय घ्यावा, अशी मागणी जरांगे पाटील यांनी केली. मराठवाड्यातील प्रत्येक जिल्हा हा कुणबी आहे. मराठवाड्यात मराठा शून्य आहे, सगळे कुणबी आहेत. तशी नोंद हैदराबाद येथील कागदपत्रांमध्ये आहे. मग सरकारलाच कुणबी का सापडत नाहीत? सरसगट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र का दिले जात नाही, असा सवाल त्यांनी केला. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.